किंवा जे नॉर्मल जे ज्योतिषी ब्राह्मण जे बघतात, ह्या आवडे गुण जुळे, चला डायव्होर्स झाला, मी काय करू, त्यांच्या पंचांगात दिले सांगितलं, ब्लेम कुठं जातो, दाते पंचांगला जातो. ही कुबडी घेऊन काम करणारे पुष्कळ लोक आहेत. तर समाजामध्ये सगळ्या ज्योतिष लोकांना हे अवेअर तुम्ही व्हायला पाहिजे की नक्की काय कुणाकडं आयुष्यात मुला मुलींचा आयुष्याचा प्रश्न आहे. तू पटकन सु-, असं कसं काय तुम्ही एवढं पॅकेज चांगलं आहे, हे चांगलं आहे, ते चांगलं आहे म्हणून लग्न करू नका, नंतर पश्चाताप होतो. माडं यू एसमधले असतील, कॅनडातील बावीस तेवीस कंट्रीत लोक मला माझ्याकडे येतात, ऑनलाईन बघतो आपण, तर कळतं की डायरेक्ट डा-, डायव्होर्स झाला. म्हणजे लगेच एक तर पत्रिका बघूच नका, काय व्हायचं ते होऊ दे तुमच्या आयुष्यात, तसं करून टाका. नाही बघायचं असेल तर मात्र काय होतं, असं अर्धवट नॉलेज लोकांनी असल्या बघितलेल्यामुळं भारतामध्ये असलेल्या ज्योतिषशास्त्राचं खिल्ली उडवलं जाते. हे काय आम्ही लग्न जुळून लग्न गुणमेलन करून लग्न केलं पण डायव्होर्स झाला. आता ते बघितल्या माणसाला किती नॉलेज ते माहीत पाहिजे ना, त्याला ज्योतिषशास्त्राला काय कळतच नाही ना. तुम्हाला जरी सांगितलं ना, तुम्ही पण पाच मिनिटात पंचांग उघडून त्या ठिकाणी बघू शकता किती गुण जुळलेत, ते कुठल्या पाचवीच्या मुलाला पण सांगता येईल. पण आयुष्यभर काम करून ज्या माणसाला ज्योतिषशास्त्र एक्सपर्ट आहे तो सांगू शकतो की ज्या व्यक्तीवर तुम्ही लग्न करणार आहे तो चांगला आहे, कसा आहे, Future काय का, डायव्होर्स होणार आहे का, अल्प मृत्यू होणार आहे का, कुठले आजार होणार आहेत का, संतती होणार नाही होईल का नाही, कम्पॅटेबिलिटी चांगली आहे का, दोघं आरामात एकत्र फ्रेंडशिपसारखं राहतील का, हे कोण बघणार? हे बघणंच ज्योतिषाचं काम आहे. गुणमेलनाचा इथं संबंध नाही.